त्याच्यानंतर आपल्याला पीक माहिती नोंदवा ह्या याच्यावर टॅबवर क्लिक करायचं आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश गायकवाड स्वागत करतोय आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. भरपूर शेतकऱ्यांना ज्यांना ई Epik Pahani करता येत नव्हती, अशा शेतकऱ्यांनी एक दुसऱ्या व्यक्तीकडून ई Epik Pahani करून घेतलेली आहे, मध्ये सोडून दिलेली आहे. करत असताना काही भरपूर शेतकऱ्यांच्या चुका झालेल्या आहेत आणि ही पाहणी चुका झाल्याच्या नंतर ती यशस्वी झाली आहे का नाही का पूर्ण फक्त 2 मिनिटांमध्ये आपली ही पाहणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे का नाही हे आज कसे बघायचे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फक्त 2 मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलवर कुठेही जायचं काम नाही. ई Epik Pahani जर पूर्ण झाले नसेल तर आपली ती ई Epik Pahani आपल्या सातबाऱ्यावरती पीक पेऱ्यामध्ये ॲड होत नसते. तर आपली ई Epik Pahani झाली की नाही याची हे स्टेटस चेक करण्याकरता आपण आता मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊया.
सर्वात प्रथम आपल्याला प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचे. त्यानंतर प्ले स्टोअर सर्च बारमध्ये आपल्याला Epik Pahani हे ॲप सर्च करायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे ॲप इन्स्टॉल करून घ्यायचे आणि ओपन करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपला माझा शेतकरी माझा सातबारा. त्याच्यानंतर आपल्याला इथं काही परमिशन मागतील तर आपण अलाव करून घ्यायचे, सर्व परमिशन अलाव करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला उजव्या साईडला स्क्रोल करून घ्यायचे, परत स्क्रोल करायचे, महसूल विभाग निवडून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला शेतकरी म्हणून लॉग इन करायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं मोबाईल नंबर प्रविष्ट करून घ्यायचा आहे. इथं संकेता पाठवा ते क्लिक करून घ्यायचे.
आपला संकेता क्रमांक आलेला असेल तर तो आपण आता याच्यामध्ये 4 अंकी संकेता क्रमांक टाकून घ्यायचा आहे. नंतर लॉग इन करायचं आहे. झाल्याच्या नंतर खातेदाराचे नाव, आपण जर कधी पीक पाहणी केली असेल तर या खातेदारामध्ये आपलं नाव दिसेल. आपल्याला इथं खातेदार निवडून घ्यायचा आहे. उजव्या साईडच्या ॲरोवर क्लिक करून घ्यायचे.
आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा.
त्याच्यानंतर आपल्याला पीक माहिती नोंदवा ह्या याच्यावर टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिकाची माहिती बघा या याच्यावर क्लिक करायची. तर आपल्याला अशा प्रकारे इथे आपण जर यशस्वीरित्या पूर्ण केली असेल तर आपल्याला इथं पिकाची माहिती या टॅबमध्ये आपलं पूर्ण खाते क्रमांक, गट क्रमांक, ते पीक पेरलेले आहे त्याची आपण पूर्ण जानकारी आपल्याला इथं मिळणार आहे. लागवडीचा दिनांक, किती क्षेत्रफळ, निर्भर पीक, मिश्र पीक, संपूर्ण वर्ष हंगाम कोणता आहे ते सर्व आपली माहिती इथे मिळणार आहे. आत्ताच ही पीक पाहणी केली असेल तर आपल्याला इथं 2 ऑप्शन मिळतील. तर आपल्याला काही चूक झाली असेल तर आपण त्याच्यामध्ये 48 घंट्याच्या आतमध्ये आपण ते दुरुस्त करू शकतो. हे पीक पाहणी आपल्या सातबाऱ्यावरती 48 घंट्याच्या नंतर आपल्या सातबाऱ्याच्या पीक पेरामध्ये जोडण्यात येते. तर अशा प्रकारे आपण आपली ही पीक पाहणी झाली की नाही अशी बघू शकतो. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला कृपया फॉलो करून ठेवा.